नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 2 या विषयाचा पाठ 4 उत्क्रांती या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा या टिंबटिंब शास्त्रज्ञांनी मांडली. उत्तर आहे चार्ल्स डार्विन. आ. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. उत्तर आहे सस्तन. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर असे म्हणतात. प्रश्न आ. आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. प्रश्न 3, पुढील विधानांची कारणे लिहा. अ. डायनासॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. उत्तर, बदलत्या वातावरणाशी जुळवून न घेणाऱ्या प्रजाती कालांतराने नष्ट होतात. काही वेळा अचानकपणे निसर्गात मोठे संकट येते. काही वेळा पर्यावरणात आकस्मिक बदल होतात. अशा कारणांमुळे डायनासॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. प्रश्न आ. मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. उत्तर, एखाद्या विशिष्ट प्रजातीमधील प्राण्यांच्या मूळ शरीररचनेत पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने हे बदल त्या प्राणीजातीचे अनुवंशिक रूप धारण करतात. अशा रीतीने मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. प्रश्न 4, दिलेल्या संकल्पचित्रातील रिकाम्या जागा भरा. आता ह्या संकल्पचित्रामधल्या काही जागा रिकाम्या होत्या आणि काही तिथे तुम्हाला त्याचे उत्तर लिहायचं होतं. सजीव दोन प्रकारचे असतात. पृष्ठवंशीय हे पुस्तकात दिलं होतं, तुम्हाला तिथे लिहायचं आहे. या दुसऱ्या बाजूला अपृष्ठवंशीय. त्याच्यानंतर अपृष्ठवंशीय म्हणजे कोण? पाठीचा कणा नसलेले सजीव. त्याच्यामध्ये कोण कोण येतं हे दोन पर्याय दिलेले होते, कृमी आणि डास हे दोन दिलेले होते. तुम्हाला पुढील पर्याय लिहायचे होते गोगलगाय आणि गांडूळ. त्याच्यानंतर पृष्ठवंशीय म्हणजे पाठीचा कणा असलेले सजीव, याच्यामध्ये कोण कोण असतं? जलचर आणि सरपटणारे हे दोन पर्याय दिलेले होते. तुम्हाला पुढील लिहायचे आहे उभयचर आणि सस्तन प्राणी. अशा प्रकारे तुम्हाला सगळी उत्तरं याची लिहायची आहेत. आपण पुन्हा एकदा बघूया. सजीवमध्ये अपृष्ठवंशीय आणि पृष्ठवंशीय. अपृष्ठवंशीय म्हणजे पाठीचा कणा नसलेले सजीव, पृष्ठवंशीय म्हणजे पाठीचा कणा असलेले सजीव. त्यामध्ये कृमी, गोगलगाय, डास, गांडूळ. पृष्ठवंशीयमध्ये जलचर, उभयचर, सरपटणारी आणि सस्तन प्राणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.